आणि सुरुवातीलाच बातमी आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी, ती म्हणजे आज दहावीच्या एस एस सी बोर्डाचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी ही महत्त्वाची बातमी, धाकधूक वाढवणारी बातमी. तर आज दहावीच्या एस एस सी बोर्डाचा निकाल लागणार आहे. त्याचबरोबर दुपारी एक वाजता हाच निकाल तुम्हाला ऑनलाईन पाहता येणार आहे. त्याचबरोबर दरवर्षी कोकण विभाग हा अव्वल आलेला असतो, त्याचबरोबर मुलींनीही बाजी मारलेली असते. मात्र यंदा काय परिस्थिती आहे हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. तर दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची ही बातमी, पालकांसाठी ही महत्त्वाची बातमी, कारण आज दहावीच्या एस एस सी बोर्डाचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता हाच निकाल तुम्हाला ऑनलाईन पाहता येणार आहे आणि त्याआधी पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किती टक्के निकाल लागलेला आहे आणि कोणता विभाग अव्वल आलेला आहे हे सांगितलं जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, दहावीचा आज निकाल लागणार आहे आणि त्याचबरोबर दुपारी एक वाजता हाच निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज बघायला गेलं तर दहावीचा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. अनेक वेबसाईट ज्या आहेत त्या प्रसारित करण्यात आलेल्या आहेत की ज्या वेबसाईटवर आपण आपला निकाल जो आहे, दहावीचे विद्यार्थी आपला निकाल जो आहे तो पाहू शकणार आहेत. तर पाहायला गेलं तर एकवीस ते सतरा मार्च रोजीपर्यंत ही परीक्षा घेण्यात आली होती. मात्र दहावीचे निकाल हे खरं तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पाच जून पर्यंत म्हणजे एक जून ते पाच जून मध्ये लागत असतात. पण मात्र हा निकाल जो आहे आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी लागत आहे, म्हणजे लवकर लागत आहे. आणि मुंबई विभागातनं सुमारे तीन लाख अठ्ठावन्न हजार विद्यार्थी जे आहेत या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले होते.
जी
तर पाहायला गेलं तर एक मोठी चुरस आहे की निकाल कसा लागेल, सर्वात सर्वात मोठी बाजी कोण मारेल हे पाहण्यासाठी आता जे आहे सर्व विद्यार्थी हे सकाळपासूनच मंदिरांमध्ये असेल किंवा मग आपापल्या धार्मिक स्थळी जे आहेत नमस्कार करताना पाहायला दिसून येत आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.